या नगर जिल्ह्याचं नाव खराब झालं या नगर शहरामुळे. नगर जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खराब झालं असेल तर या नगर शहरामुळे आणि या उमेदवारामुळे. आणि म्हणून असा उमेदवार पाहिजे का जो उमेदवार अत्यंत स्वच्छ, चारित्र्यवान असा उमेदवार आपल्याला पाहिजे, डॉक्टर सारखा असला पाहिजे. लोकसभेमध्ये जाणारा उमेदवार त्या ठिकाणी त्याला प्रश्न मांडता आला पाहिजे, त्याला हिंदी आली पाहिजे, इंग्लिश आली पाहिजे, त्याला बोलता तरी आलं पाहिजे. हे जे उमेदवार होते यांनी साडेचार वर्षामध्ये विधानसभेमध्ये किती वेळ बोलले माहित आहे? किती वेळ बोलले? ते दुसऱ्याच आहे, साडेसात मिनिट बोलले. साडेचार वर्षामध्ये विधानसभेमध्ये साडेसात मिनिट बोलणारा या लोकसभेमध्ये किती मिनिटं बोलेल याचा विचार आपण सगळे सामान्यांनी केला पाहिजे.